नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया महत्त्वाच्या घडामोडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जूनला. चार जूनला असणार विजयी मिरवणूक काढण्यास सक्त मनाई. मतमोजणीसाठी प्रशासन सज्ज. रत्नागिरी शहरवासियांना पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणाच्या संरक्षक भिंतीचे काम पूर्ण. अतिवृष्टीमुळे धरणाच्या काही भागांना पडल्या होत्या भेगा. खेड चिंचघर येथील मोहम्मद परकार सहा जूनपासून पुन्हा उपोषणाला बसणार. परकार यांच्या मालकी जमिनीत अनधिकृत बांधकाम, संबंधित विभागाकडून वेळोवेळी लेखी आश्वासन देत दिशाभूल. आणि रत्नागिरीमध्ये काल एसटीचा शहात्तरवा वर्धापन दिन साजरा. प्रवासी व कर्मचाऱ्यांना पेढे वाटून दिल्या शुभेच्छा. आता पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील मौजे चिंचघर येथे मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांच्या मालकीची जमीन आहे. त्यांच्या जागेत खेड दापोली रस्त्यालगत काही व्यक्तींनी अनधिकृत बांधकाम केले असल्याची माहिती मोहम्मद परकार यांनी वेळोवेळी संबंधित विभागाला दिली होती. मात्र अद्यापही या अनधिकृत बांधकामावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही. या प्रकरणी मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे खेड तहसीलदार कार्यालयासमोर दोन वेळा उपोषणाला बसले होते. यावेळी उपोषणादरम्यान परकार यांना उपोषण स्थगित करा, अतिक्रमण तोडण्यात येईल असे लेखी आश्वासन उपअभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग खेड यांच्या वतीने देण्यात आलं होतं. मात्र वेळोवेळी लेखी आश्वासन देऊन देखील पुढील मुदत देत परकार यांच्या जागेतील अतिक्रमण हटवण्यास संबंधित विभाग विलंब करत असल्याने मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे येत्या सहा जूनपासून पुन्हा उपोषणाला बसणार आहेत, अशी माहिती त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
मी पाच नऊला ते पाच नऊ तेवीसला पहिल्यांदा अर्ज बांधकाम अतिकृत बांधकाम तोडण्यासाठी बांधकाम खात्याला सर्वांना हे केले होते, अर्ज पाठवला. त्याच्यानंतर बांधकाम खात्यावाले मला आज करू, उद्या करू, आठ दिवसात करू, पंधरा दिवसात करू असे मला बर सहा महिने नाचवत होते. प्रांत, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांचे सर्वांचे आदेश होऊन सुद्धा ते मला नाचवत होते. त्यामुळे मी सोळा ही एकोणतीस दोनला पहिल्यांदा उपोषणाला बसलो. त्यावेळेला मला संध्याकाळी रात्री उशिरा लेखी आश्वासन दिले की पंधरा मार्चपर्यंत मी तुमचं अतिक्रमण बांधकाम काढून देऊ, परंतु काहीही कारवाई केली नाही. म्हणून परत मी सोळा मार्चला उपोषण चालू केलं. सोळा मार्चला संध्याकाळी परत ते आले. परत आल्यावर त्यांनी लेखी दिलं असं की पोलीस संरक्षण मागितलेलं आहे, ते एकोणीसपर्यंत मिळेल, एकोणीसपर्यंत मिळाले की आम्ही तुमचं बांध अतिक्रमण काढून देतो. त्या त्याच्यानंतर मी इन्क्वायरी केली तर पोलीसला काही त्यांनी अर्ज दिलेला नव्हता. त्याच्यामुळे माझे उपोषण चालूच ठेवलं होतं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सतरा तारखेला संध्याकाळी तहसीलदार व पोलीस इन्स्पेक्टर हे आले आणि त्यांनी सांगितले आचारसंहिता लागलेली आहे, तेव्हा तुम्ही तुमचं उपोषण स्थगित करा. त्यामुळे मी त्यांचा मान ठेवून मी उपोषण स्थगित केलं. परंतु आजपर्यंत काही बांधकाम खात्याने काही कारवाई केली नाही. त्याच्यामुळे मी सहा जूनपासून परत उपोषण चालू करीत आहे.
रत्नागिरी शहरवासियांना पाणीपुरवठा करणाऱ्या शीळ धरणाच्या सांडव्याकडील बाजूला अतिवृष्टीमुळे मागील काळात भेगा पडल्या होत्या. त्यानंतर आता ही संरक्षक भिंत बांधून पूर्ण करण्यात आली आहे. सुमारे बारा कोटी रुपये खर्च करून तीनशे पन्नास मीटर लांब अंतरात आता सिमेंट कॉन्क्रिटीकरण संरक्षक भिंत उभारून काम पूर्णत्वास गेलंय. शीळ धरणाच्या सांडव्याकडील बाजूच्या डोंगराला गेल्या दोन वर्षांपूर्वी अतिवृष्टीमध्ये मोठ्या भेगा जाऊन मोठ्या प्रमाणात भाग खचला होता. त्यामुळे धरणाला काही अंशी धोका निर्माण झाला होता. दरवर्षी थोडा थोडा भाग खचत असल्याने डोंगराचा भाग मजबूत करण्यासाठी संरक्षक भिंत बांधण्याचा निर्णय पाटबंधारे विभागाने घेतला. या धरणाच्या सांडव्यातून धरणातील अतिरिक्त पाण्याचा विसर्ग होतो, परंतु भविष्यात डोंगर खचून सांडव्यामध्ये मलबा आला तर धरणाला धोका निर्माण होऊ शकतो. ही बाब लक्षात घेत संरक्षक भिंत उभारणीसाठीचा प्रस्ताव मंजुरीसाठी शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्या कामाद्वारे शीळ धरण आणखी मजबूत आणि सुरक्षित करण्याकडे लक्ष घालण्यात आले. त्या मंजूर झालेल्या संरक्षक भिंतीचं काम आता पूर्णत्वास गेल्याने आता सांडव्यात येणारा मलबा रोखण्यास प्रतिबंध होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी चार जूनला पार पडते. निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली एफसीआय गोडाऊन येथे ही मतमोजणी पार पडणार आहे. कायदा सुव्यवस्था बाबत पोलीस विभाग अलर्ट मोडवर असून पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा पोलीस दल सज्ज झाले. मतमोजणी प्रक्रिया सुरळीत पार पडावी याकरिता जिल्हा पोलीस प्रशासनाने पन्नास पोलीस अधिकारी, चार सीआरपीएफ दलाच्या तुकड्या तर जिल्ह्यात पोलीस दलाचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलाय. चार जून दोन हजार चोवीस रोजी कोणतीही विजयी मिरवणूक काढण्यास सक्त मनाई आदेश जारी करण्यात आले.
दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे. ह्या मतमोजणीसाठी चोख असा बंदोबस्त आम्ही नेमलेला आहे. त्यासाठी पन्नास पोलीस अधिकारी, तीनशे छप्पन्न पोलीस अंमलदार या बंदोबस्तासाठी तैनात असणार आहेत. या व्यतिरिक्त तिथली जी सिक्युरिटी व्यवस्था आहे, तिथली जी सुरक्षा व्यवस्था आहे ती त्रिस्तरीय असणार आहे. पहिला स्तर जो आहे तो सी आर पी एफचा आहे. त्यानंतरचा दुसरा स्तर जो आहे तो राज्य राखीव पोलीस दलाची तुकडी करणार आहे आणि सगळ्यात बाहेरचा जो स्तर आहे ते जिल्हा पोलीस त्या ठिकाणी सुरक्षा पुरव पुरवणार आहेत. हा बंदोबस्तामध्ये सर्व आम्ही अधिकारी अंमलदार व्यस्त असणार आहोत. पूर्ण जिल्हाभर आम्ही सातत्यानं गस्त आणि नाकाबंदी चालू ठेवणार आहोत, जेणेकरून कुठेही अनुचित प्रकार घडू नये, कुठल्या प्रकारच्या घटना होऊ नयेत यासाठी तत्पर असणार आहोत. दोन आमच्याकडचे ज्या दंगल नियंत्रण पथकं आहेत ती सुद्धा तयार असणार आहे. एक पथक आमचं चिपळूण येथे असणार आहे, दुसरं रत्नागिरी येथे असणार आहे. ते सुद्धा सातत्यानं परिस्थितीवर लक्ष ठेवून असणार आहे. ह्या दिवशी संपूर्ण मनुष्यबळ आमचं पोलीस विभागाचं मतमोजणीच्या बंदोबस्ताला असल्यामुळे या दिवशी कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणुकांना परवानगी न देण्याचा निर्णय राज्यस्तरावरती घेण्यात आलेला आहे आणि तोच निर्णय आम्ही जिल्ह्यामध्ये सुद्धा घेणार आहोत. कुठल्याही प्रकारच्या विजय मिरवणुकीला दिनांक चार रोजी परवानगी न देता विजय मिरवणुकांसाठी परवानगी नंतरच्या दिवसांना देता येईल, जेणेकरून योग्य ती सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात येणार आहे.
राज्य परिवहन महामंडळ म्हणजेच एस टीच्या शहात्तरव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून काल रत्नागिरीतील रहाटघर एस टी बस स्थानकात प्रवासी व सर्व कर्मचाऱ्यांना पेढे वाटून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी प्रवाशांच्या हस्ते केक देखील कापण्यात आला. रत्नागिरीचे विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे, विभागीय यंत्र अभियंता मोहिते, आगार व्यवस्थापक संदीप पाटील, स्थानक प्रमुख प्रभुणे यांच्यासह चालक, वाहक आदी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्धापन दिनानिमित्त रत्नागिरी विभागातील सर्व बस स्थानके सजवण्यात आली होती. तर रहाटघर बस स्थानकात प्रवाशांना विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे यांच्या हस्ते पेढे वाटण्यात आले. प्रवाशांना जास्तीत जास्त चांगल्या सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असल्याचं सांगून सर्व प्रवासी वर्गाचे आभार आगार व्यवस्थापक संदीप पाटील यांनी यावेळी मानले. लेझिट पॅथलॅब्स खेडच्या खेड तालुका खाडीपट्टा विभागातील लोकांच्या मागणीनुसार नुकतंच कोरेगाव तवकल्ली रोड लगत ब्लड कनेक्शन सेंटरचं उद्घाटन खेडचे प्रतिष्ठित व्यापारी शशिकांत उर्फ आप्पा मेहता यांच्या हस्ते करण्यात आले. लेझिटचे सर्वेसर्वा राजन दांडेकर यांनी यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. तर खाडीपट्ट्यातून येणाऱ्या पेशंट लोकांची गैरसोय होणार नाही, तसेच त्वरित रिपोर्ट देऊन त्यांच्यावर डॉक्टरांच्या मार्फत त्या रिपोर्टच्या आधारे ताबडतोब उपचार होऊन पेशंट लवकरात लवकर बरे व्हावेत हाच हेतू मनी ठेवून लोकांची सेवा करण्याचा यामागचा हेतू असल्याचं त्यांनी त्यांच्या मनोगतातून स्पष्ट केले.
पेणमध्ये शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर महेश पोरे यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून अनेक तरुण पुढे येत आहेत. नुकतेच शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य रायगड जिल्हा उपसंघटकपदी रोनिक झेमसे तर शिवसेना वाहतूक सेना महाराष्ट्र राज्य पेण शहराध्यक्षपदी गौरव म्हात्रे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यावेळी शिववाहतूक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष डॉक्टर महेश पोरे आणि शिवसेना रायगड उपजिल्हा प्रमुख अविनाश म्हात्रे यांच्या उपस्थितीत त्यांना नियुक्तीपत्रक देण्यात आले. यावेळी शिववाहतूक सेना रायगड जिल्हा अध्यक्ष अच्युत पाटील, कार्याध्यक्ष उत्तम वाघ, रायगड जिल्हा संघटक विनायक बेलोस्कर, पेण तालुका अध्यक्ष नरेश सोनवणे आदी उपस्थित होते. पेण तालुक्यातील बोरवे येथील रहिवासी पेण येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत कनिष्ठ पदावर कार्यरत असलेले शशिकांत गावंड नुकतेच सेवानिवृत्त झालेत. त्यांचे सेवापूर्ती कार्यक्रमानिमित्त पेणचे नायब तहसीलदार प्रवीण परदेशी, शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या प्राचार्या Vidya Patil, S J Salunke, P S Phad, S R Pawar, Dinesh Magar, Shobha Gawand, राष्ट्रीय कबड्डी खेळाडू मृणाली मोकल, रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशन पंचमंडळाचे सदस्य के जी म्हात्रे, जितेंद्र म्हात्रे आदींसह औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील शिक्षक, कर्मचारी, गावंड यांचं कुटुंबीय यावेळी उपस्थित होतं. शशिकांत गावंड यांना संस्थेने दिलेली जबाबदारी त्यांनी वेळोवेळी पार पाडली. त्यांनी नागोठणे पेण येथे देखील उत्तम काम केले. संस्थेतील क्रीडा कार्यक्रमात गावंड यांचं महत्त्वाचं योगदान असायचं. या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमावेळी शशिकांत गावंड यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
मिलना था इत्तेफाक, बिछड़ना नसीब है, जो दिल के बेहद करीब थे. मैं माननीय गावंड सरांना.
साळुंके सर आलेले नाही, ते पण होते. तसेच सावंत सर यांनी चांगली मदत केली. झेमसे मॅडमनी पण मला चांगली मदत केली की तुम्ही घाबरू नका, आपण सर्व पूर्ण करू. हे करून एक मी परीक्षेचं तो काम पूर्ण केला त्यावेळी आणि आत्तापर्यंत सर्व कामं पूर्ण आहेत. आता तर मला आम्हाला श्रीकृष्ण सापडलेला आहे, ते म्हणजे सालवी सर. हा, कुठलंही काम असू द्या, ते आम्हाला आता काही हे नाही करत, म्हणजे शिल्लकच नाही आता आमच्याकडे काम असं बोला. एवढे बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो.
गेल्या काही दिवसांपासून चिपळूणमधील युनायटेड इंग्लिश स्कूलमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं शिबिर सुरू होतं. या शिबिरात अनेक दिग्गज ज्येष्ठ संघचालकांनी मार्गदर्शन केलं. समारोपानिमित्त चिपळूणमध्ये संचलन करण्यात आलं. अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने काढलेल्या संचलनाकडे सर्वांचं लक्ष वेधलं गेलं.
खेड तालुक्यातील घाणेकुंटमध्ये शिवसेना उबाठा शाखा व जय भवानी मित्रमंडळ घाणेकुंट यांच्या वतीने एक जून या दिवशी वाढदिवस असणाऱ्या गावातील सर्वांचा वाढदिवस एकत्रितपणे साजरा करून गावातील बंधुभाव व एकता यांचं दर्शन घडवण्यात आलं. हा तालुक्यातील एक अनोखा उपक्रम असून गेले तीन ते चार वर्ष हे युवक असा आगळा वेगळा वाढदिवस साजरा करून सर्वांच्या आनंदात सहभागी होत आहेत. सुमारे चाळीस ते पंचेचाळीस वर्षापूर्वी घरात मूल जन्माला आलं की तो दिवस आणि तारीख याची नोंद करणे हे त्यावेळच्या आईवडिलांना शिक्षणाअभावी तितकंसं महत्त्वाचं वाटत नव्हतं. परिणामी मूल एकदा का सहा ते सात वर्षाचे झाले की त्याला शाळेत टाकताना शाळेचे गुरुजी जी जन्मतारीख शाळेच्या दप्तरावर लिहितील तोच या बालकांचा आयुष्यभर वाढदिवस म्हणून मानला जातो. आणि अशा सर्व ग्रामस्थांचा सामूहिक वाढदिवस घाणेकुंटवासियांनी एकत्रितपणे साजरा करण्याचा अभिनव उपक्रम चालू केलाय. यावर्षी सुमारे तीस ते चाळीस बर्थडे बॉईजचा एकत्रित वाढदिवस अतिशय उत्साहात माजी सरपंच अंकुश काते यांच्या घरी साजरा करण्यात आला. हा वाढदिवस उत्साहात आणि यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी जय भवानी मित्रमंडळाचे विक्रम पवार, अनिकेत काते, संदेश ठसाळे, किरण ठसाळे इत्यादी शेकडो युवक व सरपंच राजू ठसाळे यांनी विशेष प्रयत्न केले. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.